नमस्कार मंडळी, आज आपण अपडेटिंग व्हिडिओ पाहणार आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर पाहून घेऊया, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही खूपच महत्त्वाची आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. राज्य सरकारने ही योजना सुरू केली असून तिचा उद्देश शेतकऱ्यांच्या अडचणी कमी करणे आणि त्यांना थोडासा आधार देणे आहे. ही योजना PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे, पण ती केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. योजनेतून शेतकऱ्यांना किती पैसे मिळतात? तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. हे पैसे 3 हप्त्यामध्ये वितरित केले जातात. प्रत्येक हप्त्यात 2000 रुपये दिले जातात. आतापर्यंत सरकारने 5 हप्ते पूर्ण केलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना 10,000 रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. आता शेतकरी 6व्या हप्त्याची या ठिकाणी वाट पाहत आहेत. आता आपण पाहून घेऊया या योजनेचा किती शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदा झालेला आहे. महाराष्ट्रातील 91 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. सरकारने 9,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक मदतीचा या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून लाभ घेत आहेत. तर 91 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे असे सांगितलेले आहे. सरकारने 9,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम आतापर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तर आता पाहून घेऊया या योजनेची सुरुवात कधी झाली. ही योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात सुरू करण्यात आली होती. ऑक्टोबर महिन्यात वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मोठा कार्यक्रम झाला होता. तर या कार्यक्रमात PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांना दिले गेले होते. तर ही योजना PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. तर 18व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. शेतकऱ्यांना अजून कोणत्या योजना मदत करतात तर त्यासुद्धा आपण पाहून घेऊया. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजना देखील आहे. 24 फेब्रुवारीला 19व्या हप्त्याचे 2000 रुपये देशभरातील शेतकऱ्यांना मिळाले. महाराष्ट्र सरकारने ही लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना 3000 रुपये मदत मिळत आहे. हे पैसे 7 मार्चपर्यंत खात्यात जमा होणार आहेत आणि ते महिलांच्या खात्यात जमा सुद्धा आतापर्यंत झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या अपेक्षा आता काय आहेत? शेतकरी आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याची या ठिकाणी वाट पाहत आहेत. सरकार शेतकऱ्यांना लवकरात लवकर 2000 रुपये द्यावे अशी त्यांची अपेक्षा आहे. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी जी आहे तर ते शेतकरी बांधव जे आहेत ते आपल्या 6व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर सरकार शेतकऱ्यांना लवकरात लवकर 2000 रुपये देईल अशी आपल्याकडे माहिती पण आलेली आहे आणि ते पैसे जे आहेत तर ते तुमच्या खात्यात जमा सुद्धा होऊन या ठिकाणी जातील. तर पाहून घेऊया या योजनेचे महत्त्व नेमके काय आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही तर शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी उचललेले एक पाऊल आहे. शेतकऱ्यांना नियमित पैसे मिळाल्यास त्यांना शेतीसाठी थोडीशी मदत या ठिकाणी मिळेल.
सरकारने शेतकऱ्यांसाठी असेच प्रयत्न करत राहावे अशी सर्वच महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची इच्छा आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार ठरत आहे. पुढील काही महिन्यात या योजनेचा अजून फायदा मिळेल अशी शेतकरी बांधवांची या ठिकाणी आशा आहे. तर सरकारसुद्धा या ठिकाणी पाऊल योग्य प्रकारे उचलतीलच अशी सुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्याकडून अपेक्षा जी आहे ती आहे. तर आजची होती ही आपली महत्त्वाची अपडेट माहिती. माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया आज पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.